ये भाई पाँच सौ वाले का चार सौ साठ है भाई, एक साल छह महीना सिक्का खराब नहीं होगा, गारंटी के साथ वाला वो।
मोठी साईज बोंबीलची, एकदम मोठी साईज आहे, सहाशे रुपये किलो. मस्त लागतील ना मम्मी हे खायला. ती कोंबडी पण दिसतात ते. हे बघ मामा, कोंबड्या बघ. हे बघा, हम पप्पा गेले बघा लगेच.
जोडी का पंधरा सौ.
नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आज आपण सकाळी सकाळी आलो शिवडीला. लास्ट टाइम आपण शिवडीचा व्लॉग केला होता, पण तो म्हणजे रेग्युलर जो मार्केट असतो ना दुपारी जो भरतो त्याचा होता. आज आपण लग्नामध्ये लागणारी म्हणजे सुकी मच्छी जी आहे ती घेणार आहेत. आणि आता सकाळचे साडेसात वाजलेत, आपण इकडे आलो आहे. सकाळी सकाळी ना इथे मार्केट भरतो, तो एकदम सकाळी लागतो आणि मला वाटतं दहा वाजेपर्यंत असतो. तर आत्ता आपण एकदा जाऊन विचारूया की कधी सुरू होतो आणि कधी बंद होतो हा सकाळचा मार्केट. तो बाहेर लागतो आणि त्याच्यामध्ये जास्त आपल्याला होलसेल भावामध्ये जी सुकी मच्छी आहे ती भेटते. आणि शिवडी स्टेशनच्या बाहेरच बसतो. मागे आपण बघितलं की ते आपण शॉप्समध्ये बघितलेलं, तर आता जे बाहेर मार्केट बसतो ना तो तुम्हाला दाखवते. बघा इकडनं मार्केट सुरू होतो. हा इकडे बाजूला शिवडी स्टेशन आहे. इथे आपल्यासोबत मम्मी पप्पा आणि मामा मामी आहेत. सो हे बघा इकडे स्टेशन आहे बाजूला आणि इथून हा मार्केट आहे ना चालू होतो. हे बांगडे कसे हे? एकशे तीस रुपये डझन. हे एकशे तीस आणि एकशे ते दीडशे रुपये डझन आहेत. ये सुरमई है ना? रावस है. कितने का? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो. सोडा और वो वाला वो छोटा है क्या? छोटा वाला हजार आणि हा चौदाशे रुपये. आणि हे बघा इथे जवळा आहे भरपूर सारा.
हा कसा आहे?
एकशे वीस रुपये येणार, एकशे वीस. एकशे वीस आणि एकशे चाळीस. एकशे चाळीस रुपये.
ह्याच्यात त्याच्यात फरक आहे का?
फरक आहे
फरक आहे ना, भरपूर सुक्का आहे. एक साईजचा आहे सर्व. सुक्का, एकदम सुक्का, कडक.
ह्याला निवडायला वगैरे लागणार का?
निवड्या ते जर काढायला लागलं तुम्हाला ते हे ना, अगर तुम्हाला नाही खायचं तर हे नाही निघाणार.
आणि ते ते सग दोन्ही बघा इकडे मार्केटमध्ये बघा फ्रेश मच्छी आणि ते साफ करतात तिथे जवळा पूर्ण कशी भरते बघा.
तीन सौ बीस, तीन सौ बीस खाली, तीन सौ बीस.
दोनों भी दोनों भी दोनों भी तीन सौ बीस.
कोई सा ले, तीन सौ बीस, तीन सौ बीस.
कर्दी बघा थोडी मोठी आहे, साईज मोठी आहे कर्दीची.
आओ, साढ़े तीन सौ वाला तीन सौ लगा दिया, अन्ना लगा कर दी, एक नंबर. आओ स्पेशल
बोंबल्या बोंबल्या आहेत एकदम बारीक वाला बोंबली.
तीन सौ बीस,
तीन सौ बीस, तीन सौ बीस,
और ये
वो पाँच सौ.
ये पाचशे.
पाचशे रुपये आणि ते तीनशे वीस ना बोंबील.
हे बोंबले आहेत बारीक.
एकदम बारीक वाले बोंबील असतात ना त्यांना सुकवतात. हा जवळा कसा आहे?
वन अढ़ाई टू फिफ्टी।
हा कसा आहे जवळा? एकदम बारीक जवळ आहे खाडीचा.
ये भाई इधर है भाई, भाव लगा दिया हुआ है, होलसेल भाव लगा दिया इधर देखो सीधा भाई।
खाडी काय क्या? खाडीच आहे. एकदम बारीक आहे जवळ आणि सफेद पण आहे ना, फ्रेश वाटतं ना मम्मी?
ये भाई पाँच सौ वाले का चार सौ साठ है भाई, एक साल छह महीना सिक्का खराब नहीं होगा, गारंटी के साथ वाला वो मिल वो मिल देगा पहले। काजू है काजू, हाँ भाई गारंटी है, अभी सस्ता भी होएगा, लेके जाओ।
गॅरंटी गॅरंटीच्या सोबत सांगतोय, सहा महिने खराब नाही होणार आहे. चारशे साठ रुपये किलो.
हाँ चार सौ साठ का किलो है, देखो ऐसा देखो हमारे पास गोनी गोनी बिकता है ऐसा चार सौ साठ में।
हम्म, मोठं आहे.
कहाँ से आता है ये मच्छी?
ये अपना अर्नाला से आता है, गुजरात से आता है, सब जगह से आता है भाई।
अर्नाला.
हाँ अर्नाला।
अर्नाळा गुजरात. और वो ज, वो जवला कैसा है?
ये जवला है वन सिक्सटी रुपये किलो है, देखो लीजिए, अच्छा है, अच्छा क्वालिटी का जवला देखो, एकदम व्हाइट वाला, एकदम फ्रेश माल रहेगा।
ये लो.
ये चालन वाला लगा के रखते कचरा
मोठा पण आहे साफ करतायत.
और ये क्या है? बांगड़ा.
ये लो, मैं लेके जाऊंगी नहीं तो. <laughs>
ये ढोमा है
राम हे है ना, डोमे डोमे डोमा डोमा.
हम्म हे डोमे आहेत बघा. डोमा कैसा है?
सिर्फ चौदह सौ रुपये किलो, सोलह देखो अठारह सौ वाले का सिर्फ चौदह सौ.
दिखाओ जरा हाथ में.
अरे बाबा ऐसा हाथ में मत देखो, ऐसा देखो, काजू है काजू.
अरे वो काजू है ना, ये अभी बादाम रह गए.
अरे नहीं है, ये भी काजू ही है.
<laughs>
वो तो काजू ऐसा कौन दिखता है ये ना, अच्छा क्वालिटी का ये माना जाएगा.
ओरि ओरिजिनल है ना, कोळंबी.
हा कोळंबी आहे ती, दिसते आहे ना ती मोठी कोळंबी आहे.
कोलंबी है, प्योर कोलंबी. कौन सा चाहिए आपको भाई?
ये क्या है?
ये सिंगाला है,
शिंगटी. हे कैसा?
ये एक सौ साठ का किलो, एक सौ साठ.
एकशे साठ रुपये. पप्पा लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा लोकल मार्केटमध्ये आलेलो ना आपण, जो दुपारी बसतो तो.
हा ती हा जी दुकान असतात ती.
हा, आणि आता म्हणजे ही जी दुकानं आहेत ना ती नंतर खुलतात आणि हे जे आहे ते आता.
हा सर्व खाडीच आहे वाटतं.
हे मार्केट कितने बजे लगता है?
छह बजे से दस बजे तक.
छह बजे से दस बजे तक. ओके, उसके बाद वो दुकान वाले चालू. कैसे अंकल?
एक सौ साठ से कम वो दो सौ रुपया वाला जवला है.
किती बोलते?
एकशे साठ.
हाँ आणि हाँ
एक सौ चालीस.
दोनों में फर्क क्या है अंकल?
क्वालिटी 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 बिकता है यहाँ भाई.
हा थोडासा वेगळा, हा व्हाईट आहे, बारीक आहे.
क्वालिटी बिकता है. खाडीचा आणि वेगवेगळा असतो का
खाडीचा तो वेगळा आहे.
समुद्राचा?
म्हणजे तो खाडीचा ह्याचा आहे, मस्त बारीक जवला आहे, ताजा खाडीचा.
जास्त टेस्टी कोणता असतो खायला? खाडीचा असतो. आणि जेवढा तुम्ही फ्रेश जवळा घ्याल ना तेवढा हा सफेद एकदम, तेवढा जवळा खूप चांगला बनतो, म्हणजे मग खायला एकदम टेस्टी लागतो तेवढा.
सफेद बघून घ्यायचा, व्हाईट वाला.
मला बोंबील जास्त दिसतं ते ना.
बोंबील पाचशे सातशे.
ते पापलेट बघा, छोटी छोटी पापलेट आहे ना वो, किती छोटी पापलेट आहे. कैसे आहे वो?
दो सौ रुपया किलो, दो सौ रुपया.
दोनशे रुपये किलो. एकदम छोटी छोटी एवढी एवढीशी आहेत पापलेट. संडे असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी आहे, म्हणजे कारण का लोकांना जास्त संडेला. आणि इथे मेन कसं आहे म्हणजे होलसेलर म्हणजे रिट काय बोलता तुम्ही, अं, ज्यांना बिझनेस करायचा असेल ना त्यांचं पण इथे म्हणजे ही जर घेतली मच्छी तर त्यानंतर बिझनेस पण करू शकतो आपण.
तीनशे रुपये.
ते पण चांगले.
तीनशे रुपये किलोनी कर दिए हे. हे जवळामध्ये फरक बघा, हा जरा मोठा जवळा आहे
और ये कैसा है जवला? हा
एकशे वीस रुपये.
आणि हा साफ केलेला नाही, म्हणजे हे जे तेंडली सुकट आहे ना ते ते साफ करायला लागतं.
चांगले
लागताय कशा या
वो दो सौ बीस रुपया.
ये पुरा
हाँ,
हे
किलो किलो.
किलो का, किलो का वो जितना भी रहेगा.
दोनशे वीस रुपये. अच्छा, हे किलो आहे, छोटे छोटे आहे त्या, दोनशे रुपये किलो. आमचं अजून बघणं चालू आहे, सगळीकडे बघणार कसं आहे, फ्रेश आहे, प्राईज मध्ये बघणार आणि मग घेणार. इथे मला हे व्हरायटीज दिसतात आहे बोंबीलमध्ये. हे कसं आहे भैया? पाचशे. आणि हे छोट्यावाला? ये दोनों सेम है की अलग अलग है ना चारों? अच्छा, हे थोडे ना जाड आहेत, मीडियम आहेत, तो थोडे छोटे आहेत आणि ते एकदमच छोटे आहेत. वो कैसा है छोटावाला?
साडेचारशे.
साडेचारशे. आणि हे साडेपाचशे. हे पाचशे, साडे साडेपाचशे, साडेचारशे ना? आणि सात तीनशे रुपये बोंबल्या. असे व्हरायटीज आहेत. आणि मच्छ म्हणजे हे बघाल ना तुम्ही, ह्याच्यामध्ये पण व्हरायटीज भरपूर येतात, ते तुम्हाला कळेल. ते लोक दोनशे ऐंशीची ही आहे, तीनशेवाली.
आणि ती तीनशे.
दोघांमध्ये फरक काय माहिती आहे तुला? त्यांनाच विचार. अंकल, ये दोनों में फरक क्या है?
क्वालिटी का फर्क रहता है.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाचे प्रत्येकाच्या क्वालिटीचा म्हणजे हे आहे, फरक आहे. आणि जे बोंब हे आहेत ना, साईजमध्ये पण फरक येतो आणि फ्रेश किती आहे ते पण कळून येतं लगेच कलरवरून. हे बघा, इकडे बघा, बारीक जवळ भरतात.
ये है इधर वा बांगला लिस्ट का बोले कल ही आला हुआ.
हे मांदेली दिसली बघा,
मांदेली कशी आहे रे?
मंदिर एक सौ साठ रुपया,
एकशे साठ रुपये.
आणि ती तोंडली सुकट
तीन सौ अस्सी रुपये किलो है.
तीन सौ अस्सी रुपये.
और वो वो बारीक वाला दो सौ साठ.
ये दो सौ साठ रुपये किलो.
त्याच्यामध्ये काय आहे एवढं पप्पा?
मंदिर आएगा एक सौ साठ रुपये किलो.
तेच बारीक मासे असणार
एकदम हा मोदके आहे का? अच्छा, मोदके आहे.
आणि त्या बोंबली
दोनशे साठ. काही तीनशे वीस रुपये किलो कर दिए आहे आणि ते दोनशे.
तीन सौ अस्सी,
हो, कितना बोला? दो सौ
दो सौ अस्सी रुपये किलो,
दोनशे ऐंशी, तीनशे वीस, एकशे
एकशे साठ.
एकशे साठ.
साठ.
एक सौ साठ रुपये.
आणि ते बोंबील कसे?
और ये बोंबील
चार सौ है, चार
चारशे रुपये किलोनी.
प्रशांत, हे एकशे तीस.
तीन सौ बीस रुपये.
आणि हा जवळा जे आहे तो एकशे तीस रुपये किलो.
चांगलं आहे का खाडीचा?
हे बघा, बोंबल्या आहेत ना, ते आपण आता घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा इथे.
लगेगा ना खाने में उतना ये नहीं लगेगा. आणि सबको बोल.
किती बोलला मामा हे?
हे चारशे रुपये किलो. ते पण चारशे रुपये किलो.
हे मीडियम साईजचे आहेत, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये ना फरक आहे. हे पप्पा बोलतात हे जरा चांगले लागतात खायला, हे जे बोंबील <laughs>
श्रीमंत बोंबील आहे ते, बा, बा- बांबूवर नाही ते जमिनीवर सुकले.
ते जमिनीवर सुकलेले, ते बांबूवर सुकलेले, ते बांबूला टांगून सुकलेले. आणि बांगड्या बघून मम्मीच्या तोंडाला पाणी सुटलंय. मम्मी काय तुला आलंय, चव काय आली आहे सांग?
तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. मला खारी मच्छी खूप आवडते, ती पण भाजून अशी, तेलात नाही,
काय करते?
जास्तच होतं.
अशीच भाजून.
चुलीवर जसे भाजतात ना तशी गॅसवर भाजते आणि खाते आणि घरभर पूर्ण मच्छीचा वास करून टाकते. ती मम्मी खारट नाही लागत जास्त?
लागतं खारट, पण आवडतं.
मला तर त्याच्यामध्ये भावच नाही भेटत, म्हणून मी ती सुकी मच्छी अशी म्हणजे मोठीवाली खात नाही जास्त. जवळा कर्दी ते सगळं ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये भाव कसा भेटतो मला कळत. चला खाता खुल्लाय.
खाता खोललेलं आहे बोंबलांनी, खाता खोललेलं आहे.
मम्मी आणि मामी कुठे गायब झालेत ना त्यांना आता शोधतो आम्ही, ते कुठे दिसतातच नाही. हा दिसलं दिसलं,
ए बेस व्हिडिओ करा हो.
कोण दिसलंय बघा आम्हाला.
नवरी बाई कशी आहेत?
बरी आहे, तू कशी आहेस?
सुकट न्यायला पाहिजे ना.
ह्यांच्या घरी पण लग्न आहे, दोन्ही एकत्रच लग्नाची शॉपिंग करायला आलो वाटतं.
सुकट पाहिजे ना लग्न. वीस तारखे तुझं कधी आहे?
माझं बावीस एप्रिल.
बावीस आणि तिचा वीस तारखेला. या हो सर्व.
एप्रिलला येतो येतो मी मा मी माझा माकू सोडून लग्नाला येते पहिला.
हो, आमचा इकडे संपला ना का तुमच्याकडे येणार?
हा मी तेच बोलते, मी माकवाला येते पहिला तिकडनं माकोच्या दिवशी.
वीस तारखेला आहे पोरगीचा. हा, मुंबईलाच आहे.
गावाला की इकडे?
हे आपले आत्ते आहेत, त्यांच्या घरी पण लग्न आहे त्यांच्या मुलीचं, तर ते पण सुकी मच्छी घ्यायला आलेत आणि आपण पण सुकी मच्छी घ्यायला आलोय. इथे आमच्याकडे मच्छी बघितली नाही ना की त्याची रेसिपी चालू होते कशी बनवायची. कशी मामा कशी चालू
तोंडाला पाणी येतं.
मला मटणापेक्षा सुकी मच्छी असेल ना दोन घास जास्त जातात.
होते? आणि आता मे महिना आहे ना, तर कैरी आणि करवंद येतात ना, तर ते टाकून आजी एकदमच भारी होते.
कैरी टाकून, कैरी टाकून भारी लागते. आपले काय देटी म्हणजे अरबी, अरबी बोलतो आपण, ते टाकून पण मस्त होते.
देटी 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 मग पण ते आपल्याकडे हे आहे ना देटी, ते येतात ना अळबी, ते टाकून पण मग मम्मी एक मस्त बनवतात, मस्त लागते ती. ही कोलंबी ही कर्दी घेतलेली आपण. ही किती बाबा? तीनशे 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 किती? तीनशे की दोनशे? ही दोनशे ऐंशी. आणि ही जे ही किती बोलले?
हा दादा मारीन धरून अडीचशे.
नाही, ही साफ करून कमी होईल म्हणून.
अडीचशे. दोघां ही ना जरा सफेद झाली आणि ही एकदम लाल फ्रेश दिसते बघा. मोठी साईज बोंबीलची, एकदम मोठी साईज आहे. सहाशे रुपये किलो. मस्त लागतील ना मम्मी हे खायला?
असे म्हणजे एवढे मोठे कधी खाल्ले नाहीत मी असे.
चांगले लागतील हे.
चांगले लागतात, मोठेच ला छान लागतात.
हम्म हे बघा मोठी साईज आहे चांगली.
थोडा कमी
दोनशे रुपये, दोनशे वीस रुपये किलो.
दोनशे वीस. और वो छोटा वाला वो कैसे है?
छोटावाला
म्हणजे मोठ्याची कमी.
छोटे जास्त आहे ना. तीनशे वीस बोलला ना तो. अजून मला माकल्या दिसल्या नाहीत कुठे. तुम्ही माकल्या घ्यायचे? हा
मागल्या दिसल्या तरी घेणार.
माकल्या दिसल्यात माकल्या. कशा आहेत?
कसे आहेत?
एकशे तीस रुपये किलो. मम्मी हातात घे जरा दोन मिनिटं. बारीक आहेत ते,
नाही बऱ्यापैकी.
सुकल्यावर असेच होतात ते. बघा, दोनशे रुपये किलो ना?
हे पण आपले काटे नाही कुठे नाही खायला.
दोनशे रुपये बोले, सॉरी एकशे तीस रुपये किलो.
कितना बोले? एकशे तीस रुपये.
यांचे सुकं खायला मजा येते.
तोंडासारखे होतं सुके बनवायला, काटे बिटे काही नाही.
हा नाही, मस्त लागलं खायला.
काय नाही, मस्त लागतात खायला. घे आपल्याला, मला
लय भारी लागतं.
पप्पा किधर गए?
माकल्या आवडतात सुक्या. लास्ट टाइम पण लास्ट टाइम घेतल्या होत्या ना, मस्त लागतात. फक्त त्यांना लवकर लवकर बनवा, जास्त दिवस ठेवलं तर हे होतं काय, वास मारते त्यांना.
हम्म ते लगेच
लगेच म्हणजे घेतला ना की जास्त दिवस ठेवू नका, थोडा घेतला तर लवकर बनवून खा.
तुम्हाला आवडत नाही?
आवडतात पण ते कसं माहिती आहे,
पप्पांना आवडत नाही. फक्त ते त्यांचं एवढंच असं की जास्त दिवस ठेवलं ना तर मग वास मारते, म्हणून मग लव घेतलं की लवकर खात बनवून.
सुकून ठेव, सुकून सुकवायला लागतं ते जरा.
उन्हामध्ये
सगळी सुकी मच्छी सुकून ठेवली ना मग चांगले दिवस टिकते.
आपल्याला पण आता ही घेतलेली ती सगळी सुकवायला लागणार ना.
साफ करून सुकून ठेवायला लागतं.
माकल्या घेतल्या आपण
आपल्याला समजा आता ला- लगेच लागणार आहे लग्नामध्ये, पण हा ते सुकून.
ना, जे टिकवून ठेवायचे आहेत ते आता पावसाळ्यामध्ये टिकवून ठेवायचे ना म्हणून.
एक से अस्सी रुपये किलो है.
डोमा एकशे ऐंशी रुपये किलो.
बोटी कैसे आहे?
आणि हे हळदीतले बांगडे आहेत आणि ते मिठातले आहेत. ये क्या है? वाम है क्या? कैसे है वो किलो?
अढ़ाई.
अढाईशे रुपये. अडीचशे रुपये किलोनी वाम आहे. म्हणजे पूर्ण मार्केट आपण फिरून झालोय. आता काय आता काय राहिलंय मम्मी घ्यायचं? घेतलं ना आपण सगळं, आपण घेतलेलं आहे. शिंगाडा मच्छी आहे एकशे साठ रुपये किलो. शिंगाडा, शिंगाडा म्हणजे शिंगटी ना? ते मला गावठी कोंबडी पण दिसतं ते. हे बघ मामा कोंबड्या बघ, हे बघा. हम पप्पा गेले बघा लगेच.
जोडी का पंधरा सौ.
आई शपथ. कैसे है?
पंधराशे रुपये जोडी
ये गावठी है की ऐसा?
हैदराबादी नहीं ना?
गावठी कोंबडी.
एक का वजन क्या रहेगा?
ये आपको जोड़ी समझो एक करेगा डेढ़ दो डेढ़ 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 दो दो किलो करेगा, डेढ़ किलो का है.
दो किलो नहीं रहेगा, बस डेढ़ किलो.
मोठे आहेत पण हे. हे समोर शिवडी स्टेशन आहे. स्टेशनवरून बाहेर आलात की तुम्हाला मार्केट लागणार, चालत जास्त लांबच नाही आहे तो. तर सकाळी सात किती सहाला ओपन होते ना, सकाळी सहा ते स दहा वाजेपर्यंत हा मार्केट आहे. आणि त्याच्यानंतर जो लागेल तो मग दुकानवाला म्हणजे शॉपवाला मार्केट लागेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मच्छीचे भाव कसे वाटले ते सांगा कमेंट करून, आणि नक्की व्हिजिट करा मार्केटला. व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. मला माहिती आहे व्हिडिओ थोडे कमी येतात कारण का आमची थोडीशी गाव आता पंधरा दिवसच झाल राहिलेत ना लग्नाला, त्यामुळे घाई गडबड चालू आहे.
घाई घाई आहे.
पण जेवढं आमच्याकडून दाखवता येईल तेवढं नक्कीच दाखव. चला भेटूया अशाच व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. हा बाय.
बाय.